यानंतर ग्रीको रोमन या
72 किलो संतोषी उपे पुणे शहर.
55 किलो वजनी गटातील कालच्या विजेत्यांचा मी नामोल्लेख करतेय.
72 किलो
वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा,
आणि गायत्री ताटे कोल्हापूर जिल्हा.
4 पॉईंट, डायरेक्ट 4 पॉईंट.
संकेत पाटील कोल्हापूर शहर, ओंकार रोडगे अहमदनगर आणि स्वप्नील भिंगारे सोलापूर. साल्वे सोलापूर, विष्णू तातपुरे लातूर आणि विश्वजित पाटील कोल्हापूर शहर. त्यासोबतच 130 किलो वजनी गटातील विजेते दिग्विजय भोंडवे पुणे जिल्हा, प्रतीक देशमुख पुणे शहर, अक्षय शेळके लातूर आणि भूषण पवार सांगली. वुमेन रेसलिंगचं मी नामोल्लेख करते आहे, स्त्री शक्तीचा नामोल्लेख आहे. ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर, आर्या पाटील कोल्हापूर शहर आणि प्रमिला पवार कोल्हापूर जिल्हा. 59 किलो वजनी गटातील विजेते आहेत कल्याणी गादेकर पुणे शहर, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा आणि सृष्टी भोसले कोल्हापूर. 76 किलो वजनी गटातील विजेते आहेत प्रतीक्षा बागडी सांगली, वेदिका ससाणे कोल्हापूर जिल्हा आणि सिद्धी शिंदे पुणे जिल्हा.
2 पॉईंट भेटले, 2 पॉईंट भेटले.
या सर्व कालच्या विजेता
जिंकले जिंकले जिंकले.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम सौरभ आवारे नाशिक तांत्रिक गुणावरती विजय.
स्पर्धकांचा आपण नामोल्लेख केलाय, त्यांना विनंती आहे कृपया आपण मंचाकडे यायचंय. स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय सन्मानित करतायत आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे आणि त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांना. यानंतर खास आपल्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असणारे श्री श्यामभाऊ डावरे यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपल्या क्रीडा आणि युवक संचालनालय.
5-5 झाले दोघाला. हे
चालू कुस्तीनंतर Kiran Satre Solapur red costume, Harshad Danole Kolhapur blue costume.
माननीय मंत्री महोदय, आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांचे कार्य आणि कार्यगौरव आपल्या सगळ्यांच्यासाठी वाखाणण्यासारखं आहे. नागरिकांचा आरोग्य हेच ईश्वर सेवा मानून माननीय भाऊने ट्रामा केअर युनिटची आपल्या इथे नेतृत्व दिले.
डायरेक्ट 4 पॉईंट भेटले त्याला.
तसेच त्यांनी आतापर्यंत त्यासाठी कोरोना काळात ऑक्सिजन टँक, त्यासोबतच 10 पेक्षाही जास्त रुग्णवाहिका असे भरीव योगदान दिलं.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम जयदीप कोल्हे सांगली चित्तपूर विजय.
MIDC मधून मंजूर घेऊन त्यांनी अनेक संघातील तरुणाईच्या हातातल्या कामांना महत्व दिलं, महापुरुषांचा सन्मान, त्यासोबतच आदर्श युवा क्रीडा.
चला किरण छत्रे सोलापूर.
लाल कास्ट्यूम अमित साळवी कोल्हापूर जिल्हा
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24चा आजचा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचे खास औचित्य म्हणजे काल झालेल्या स्पर्धांचा आणि अर्थातच कुस्तीपटू जे विजेते आहेत त्या विजेत्यांचा सन्मान भव्य दिव्य स्वरूपात आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मान्यवर आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालेलं आहे आणि आपण सगळेच क्रीडाप्रेमी बाहेरही मला जे दिसत आहेत त्यांना विनंती कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. मंडळी, सर्व क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची पर्वणी आयोजित केली आहे माननीय संजय भाऊंनी. खरं तर आजपर्यंत अनेक भव्यदिव्य उपक्रमांना कार्यान्वित करण्यासाठी हातखंडाच माननीय भाऊंचा आहे. उक्ती आणि कृती याचा सुरेल मिलाप म्हणजे माननीय संजय भाऊ बनसोडे आहेत. त्यांनी आजपर्यंत आपल्या या उद्योग, क्रीडा, संस्कृती आणि शिक्षण नगरी म्हणून गणल्या गेलेल्या लातूर जिल्ह्यातील आपल्या या उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य प्रकल्प राबवले. त्याचा पहिला राज्यस्तरीय युवा महोत्सव प्रथमच मराठवाड्यामध्ये खेचून आणण्याचा मान आणि त्यासोबत त्याचं सर्वश्री श्रेय आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊंना जातं. त्यानंतर राज्यस्तरीय महासंस्कृती महोत्सव नुकताच 1 तारखेला आपण संपन्न केला. प्रसिद्ध अभिनेत्री आपल्या सगळ्यांची लाडकी सैराट फेम रिंकू राजगुरू आणि अनेक टीम सेलिब्रिटींच्या इथे आणत त्यांनी आपल्या सगळ्यांच्यासाठी मनोरंजनाची पर्वणी इथे भव्यदिव्य स्वरूपात आयोजित केली. त्यानंतर आयोजित झालेला हा तिसरा आणि भव्य प्रकल्प स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023 आणि 24 काल उद्घाटन समारंभ मान्यवर आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्मिता कुंभार कोल्हापूर विजयी.
काल स्पर्धा संपन्न झाल्या, त्याचं बक्षीस वितरण आज इथे संपन्न होत आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023चा हा 23-24चा दुसरा दिवस, दुसरं पुष्प.
श्रावण चालू असलेली कुस्ती अंकिता जाधव लातूर लाल कास्टूम आणि शेखर पाटील रायगड.
काल झालेल्या स्पर्धेच्या विजेत्यांचा बक्षीस समारंभ, पारितोषिक वितरण आता इथे संपन्न होत.
57 किलो नंतर 65 किलो तयार 65 किलो.
एक.
सुस्वागतम. पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचं, क्रीडाप्रेमींचं आपल्या संयोजन समितीच्या वतीने आज त्रिवेणी संगम आपल्या संयोजन समितीमध्ये झालेला आहे.
व्हिडिओ कोच, व्हिडिओ कोच खाली बसेल.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24चा दुसरा दिवस आज बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण मान्यवर आणि आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बालविकास मंत्री माननीय संजय भाऊ यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होत आहे.
57 किलो अंकिता जाधव धानोर या कुस्तीमध्ये 62 किलो. कास्टो किरण संजय सोलापूर, तांत्रिक गुणावरती विजय.
लेजर लाइट होगा.
9-4.
पुणे जिल्हा, रितिका कारंडे रायगड जिल्हा.
त्याचे पॉईंट बघ, पॉईंट बघ. लाल लाल 2 पॉईंट भेटले बघ.
मॅट क्रमांक 2 वर चालू कुस्तीनंतर 86 किलोची पहिली कुस्ती लागते. Dattatray Khot Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur blue costume.
4 point, 4 point तो लाल वाला 4 पॉईंट.
पैलवान तयार राहायचं आहे.